नमस्कार मैत्रिणींनो, तर आता सर्वजण लाडक्या बहीण योजनेच्या 12व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर मग या 12व्या हप्त्याबरोबरच आता सर्व बहिणींना आणखी एक आनंदाची बातमी आहे. तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारने आपल्या लाडक्या बहिणींना 1 लाख रुपये कर्ज देण्याचे काम सुरू केले आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या योजनेचा लवकरात लवकर लाभ घेण्यासाठी लगेच अर्ज करा. 1 लाख रुपये कर्ज मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कर्जाची रक्कम आणि अटी कोणत्या? अभिनव योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 10,000 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्ये म्हणजे ती पूर्णपणे बिनव्याजी असणार आहे. म्हणजेच कर्जदारांना कोणतेही व्याज भरावे लागणार नाही. कर्जाची रक्कम महिलांच्या व्यवसायाच्या स्वरूपानुसार आणि तिच्या आवश्यकतेनुसार ठरवली जाणार आहे. उदाहरणार्थ, छोट्या प्रमाणावर घरगुती व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलांना कमी रक्कम लागू शकते, तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करणाऱ्या महिलांना जास्त रकमेची गरज भासू शकते. अर्जाची प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक महिलांना खालील प्रक्रियेचे पालन करावे लागेल. सर्वप्रथम अर्जदाराला मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत भेट द्यावी लागेल. तेथे तिला तिच्या नियोजित व्यवसायाबद्दल तपशीलवार माहिती द्यावी लागेल. व्यवसायासाठी आवश्यक मशिनरी, उपकरणे किंवा कच्चा माल याची कोटेशन आणावे लागतील. जर व्यवसायासाठी जागा भाड्याने घ्यायची असेल तर त्याचा करार देखील आवश्यक आहे. तुमच्या व्यवसायाचा एक स्पष्ट आराखडा तयार करावा लागेल, ज्यामध्ये व्यवसायाचे स्वरूप, अपेक्षित खर्च, उत्पन्नाचे अंदाज आणि भविष्यातील योजना याचा समावेश असावा. बँकेतील अधिकारी तुमच्या व्यवसायाची पडताळणी करून योग्य ती कर्जाची रक्कम मंजूर करतील. आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे. ह्या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतील. आधार कार्ड, ओळख सिद्ध करण्यासाठी पॅन कार्ड, आर्थिक व्यवहारासाठी बँक पासबुक, खाते तपशिलासाठी पासपोर्ट साईज फोटो, अधिकृत नोंदणीसाठी चालू मोबाईल नंबर, संपर्कासाठी व्यवसायाचा तपशीलवार आराखडा. योजनेच्या स्पष्टतेसाठी पात्रता. सध्या ही योजना केवळ मुंबई जिल्ह्यातील रहिवाशांसाठी उपलब्ध आहे. अर्जदार महिलाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असणे आवश्यक आहे. व्यवसाय करण्याची इच्छा आणि त्यासाठीची स्पष्ट योजना असणे गरजेचे आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. सरकारी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की ह्या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाल्यानंतर ती राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील लागू करण्यात येईल. विविध राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकांना ह्या योजनेत सहभागी करून घेण्याची तयारी सुरू आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील हजारो स्त्रियांना, महिलांना स्वतःचे व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल.
आणि त्यांचे आर्थिक जीवन सुधारेल. हे केवळ महिला सक्षमीकरणाचे साधन नाही, तर राज्याच्या आर्थिक विकासालाही हातभार लावेल. ladki bahin Yojana कर्ज ही महाराष्ट्र सरकारची एक प्रशंसनीय पहल आहे. ह्या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल आणि समाजात एक सक्षम व्यक्तिमत्व निर्माण करू शकतील. सध्या ही योजना मुंबईमध्ये सुरू असली तरी लवकरच ती संपूर्ण राज्यात विस्तारित होईल अशी अपेक्षा आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.